या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. बोदवड लोणवाडी इथं जिल्हा परिषद शाळेमध्ये उरूस निमित्तानं विद्यार्थ्यांना भोजनाची व्यवस्था करण्यात आली. बोदवड तालुक्यातील लोणवाडी गावचे आझम शेख मोजम यांनी दरवर्षीप्रमाणे सय्यद चांदशावली बाबा उरूस हिंदू आणि मुस्लिम एकतेचे प्रतीक म्हणून मोठ्या उत्साहानं साजरा होतो. मात्र ठेकेदार आझम शेख मोजम यांनी एक नवा उपक्रम या निमित्तानं राबवायला सुरुवात केली. जिल्हा परिषद शाळेमध्ये उरुसा निमित्तानं विद्यार्थ्यांना भोजनाची व्यवस्था करून विद्यार्थ्यांमध्ये हिंदू आणि मुस्लिम एकतेचं प्रतीक म्हणून काहीतरी नवीन आज सय्यद चांदशावली बाबा उरूस निमित्तानं विद्यार्थ्यांना पाहायला मिळालं. जिल्हा परिषद मराठी शाळेमध्ये शाळेतील अंगणवाडी, उर्दू शाळेतील विद्यार्थ्यांना भोजनाची व्यवस्था करून आज उरूस साजरा करण्यात आला. या माध्यमातून शिक्षक आणि पालकांमध्ये सुद्धा मोठा उत्साह पाहायला मिळाला. Police Maza News करिता प्रतिनिधी ज्ञानेश्वर पारधी, जळगाव.
दरवर्षी हजरत सय्यद चांदशाली बाबाचा कार्यक्रम आम्ही दरवर्षी नियुक्त करतो आहे. तर ह्या वर्षी वातावरणामुळे आम्ही जास्त मोठा कार्यक्रम शक करू शकलो नाही, त्याच्यामुळे मग हा कार्यक्रम शाळेमध्ये ठेवलेला आला पोरासाठी खाऊचा.
हा कार्यक्रम जो आहे तो दरवर्षीप्रमाणे केला जातो का काय?
तर हा दरवर्षीप्रमाणे करायला जातो.
हो, तर बाबाचा जसं कसं लक्षात आलं तुमच्या की आज शाळेला पण द्यावं काय?
नाही, ते आमच्या मनामध्ये तर आहेच ना त्यांचं मुलासाठी.
असं आहे. म्हणजे विद्यार्थ्यांसाठी द्यावं असं.
हां, आमच्या मनात आला तर मागच्या वेळेस आम्ही ठेवलेला होता कार्यक्रम.
हो, म्हणजे पारंपरिक पद्धतीने हा सुरू केलेला आहे असं.
पारंपरिक पारंपरिक पद्धत.
हो, चालेल.
आज जिल्हा परिषद मराठी शाळा आणि उर्दू शाळेमध्ये आपल्या गावातील प्रसिद्ध बांधकाम ठेकेदार आणि व्यावसायिक शेख आजम शेख मोजम यांच्यानिमित्त सर्व विद्यार्थ्यांना उर्दू, मराठी सर्व पहिली ते चौथीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांना आणि अंगणवाडीच्या विद्यार्थ्यांना प्रीतिभोज आणि स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. आणि या निमित्तानं हा जो उरूस आहे, हजरत चांदसोली बाबाचा उरूस, हा दरवर्षी ते मोठ्या भक्तिभावानं साजरा करत असतात आणि दरवर्षी याच दिवशी काही ना काही मोठ्या प्रमाणावर अन्नदान किंवा गावातील एकात्मता वाढेल याकरता ते प्रयत्न करत असतात. आणि त्यानिमित्तानंच पावसाचं वातावरण लक्षात घेता यावर्षी छोट्या प्रमाणात का होईना विद्यार्थ्यांना एकत्र करण्यासाठी पुऱ्या गावात हिंदू मुस्लिम एकता दाखवण्याकरता त्यांनी जिल्हा परिषद मराठी शाळेत प्रीतिभोजनाचा कार्यक्रम केलेला आहे. आणि म्हणून मी लोणवाडी गावाच्या वतीनं, सर्व ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचा जाहीर आभार मानतो आणि दोन शब्द सांगतो.
जिला परिषद उर्दू व मराठी शाळा लोणवाड़ी, हमारे गांव के खास नागरिक आजम भाई ठेकेदार, उनके घर पर जो है तो संदल था, एक धार्मिक कार्यक्रम था और उन्होंने जिला परिषद उर्दू व मराठी शाळा लोणवाड़ी के यहाँ सभी बच्चों को किसी भी किस्म का कोई भेदभाव ना करते हुए दोनों माध्यम के स्कूलों को जो है तो स्नेह भोजन दिए और हम हमारे स्कूल की तरफ से जो है तो आजम भाई ठेकेदार, उनका बहुत बहुत शुक्रिया अदा करते हैं, धन्यवाद व्यक्त करते हैं.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा पोलीस माझा न्यूज.